भारत जोडो यात्रेदरम्यान राहुल गांधी यांनी चीनबाबत एक मोठं विधान केलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की चीनने भारताची 2000 चौरस किमी जमीन बळकावली आहे आणि ही माहिती मला माझ्या लष्करी अधिकाऱ्यांकडून मिळाली. या विधानावरून मोठा वाद निर्माण झाला आणि त्याविरोधात मानहानीचा खटला दाखल करण्यात आला. या खटल्यावर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने राहुल गांधींना थेट खडसावलं आहे. कोर्टाने विचारलं, चीनने भारतीय जमीन बळकावली हे तुम्हाला कसं कळलं? जर तुम्ही खरे भारतीय असता तर असं विधान केलंच नसतं. सुप्रीम कोर्टाने हा मुद्दा अत्यंत गंभीर मानत राहुल गांधींना उत्तर देण्यास सांगितलं आहे. राहुल गांधी विरोधात दाखल करण्यात आलेल्या मानहानी प्रकरणावर वकील सिंघवी यांनी कोर्टात ठामपणे सांगितलं की राहुल गांधींनी असं काहीही वैयक्तिक पातळीवर म्हटलं नाही, त्यामुळे त्यांच्यावर खटला चालवण्याची गरजच नाही. या प्रकरणात राहुल गांधींनी कोणत्याही वैयक्तिक व्यक्तीविरोधात काही बोललेलं नाही, त्यामुळे त्यांना कोणताही लष्करी किंवा कायदेशीर न्याय दिला जाणं आवश्यक नाही. खडबडीत भावना असलेल्या प्रश्नांवर विचार होणं हे लोकशाहीत आवश्यक असतं, पण त्यावरून खटला चालवणं योग्य नाही. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने विचारलं, तुम्ही हे प्रश्न उच्च न्यायालयात का उपस्थित केले नाहीत? यावर सिंघवी म्हणाले, राहुल गांधी हे अपराधी नाहीत आणि त्यांनी एखाद्या विशिष्ट व्यक्तीला लक्ष्य केलं नाही. या युक्तिवादानंतर सुप्रीम कोर्टाने उत्तर प्रदेश सरकारला नोटीस बजावली असून या प्रकरणावर पुढील कार्यवाही थोडक्यात स्थगित केली आहे.